थांबा, जाण्यासाठी रस्ताच नाहीये, जाग्यावर थांबा, तुम्हाला बातम्या देतील तिथे.
उद्या समजा काय नाही, त्या तुझी डुप्लिकेट जरी केली असती तरी उद्या आणता येईल. हा माणूस तुझ्या समोर आणून यांनी सह्या केल्या का? मग त्याला नाही, मग तुम्ही त्या सह्या करणाऱ्याचं काय काय पाहिलं आयडेंटिफिकेशन, त्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड, एवढं माहिती आहे. तिकडे पोटात सुटलं जात असतं. त्याला म्हणतो काय हे 8-15 दिवस तुला 10-15.
हॅलो मित्रांनो, एक नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण याच्याबद्दल थोडी जरा माहिती देणार आहे. तर आयुष्यात येताना प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण केलं पाहिजे. याचे खूप चांगले फायदे होतात आणि त्या तुमच्या जीवनातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होण्यात खूप मदत होते. जे तुमचे प्रश्न मार्गी लागले नसतात ते मार्गी लागण्यात खूप चांगली मदत होते. तर गुरुचरित्राचं पारायण हे नक्कीच प्रत्येकाने करावं असं मला वाटतं. आता मी सुद्धा पहिल्यांदाच गुरुचरित्र पारायण केलं होतं. आता मी जात असतो केंद्रात स्वामींच्या. तिथं आमच्या जवळच 1-2 किलोमीटरवर स्वामींचं केंद्र आहे, स्वामी समर्थांचं, नदीच्या पलीकडे, पुलाकडे गेल्या पलीकडे राजगुरुनगरमध्ये. तर माझं खूप चांगल्या पद्धतीने मस्तपैकी असं पारायण झालं. पहिल्यांदाच पारायण केलं होतं. मनात खूप धास्ती होती, एवढे कडक नियम पाळता येतील का, एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला हँडल करता येतील का. पण तिथं सगळ्यांचं जवळजवळ 1050 लोकं होते गुरुचरित्र पारायणला. दोन्ही बाजूनी मंडप टाकले होते आणि त्याची सांगता पण खूप चांगल्या पद्धतीने झाली. मस्तपैकी जो प्रसाद असतो तो शेवटच्या दिवशी 26 तारखेला मला वाटते, 26च्या दिवशी आम्हाला भगर आणि शेंगदाण्याचं जे बेसन असतं ते सगळ्यांचं एकत्रित मागवलं, तिथं सगळ्यांचं एकत्रित केलं आणि सगळ्यांचा तो महाप्रसाद वाटला गेला शेवटच्या दिवशी. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी खिचडी आणि शिऱ्याचा प्रसाद मागवला होता प्रत्येकाने, प्रत्येक सेवकऱ्याकडून. तो सगळा मागून एकत्र करून तो सगळ्यांना वाटण्यात आला. तो खूप असा छान पद्धतीने गुरुचरित्र पारायण झालं. आणि एकटं पारायण करण्यामध्ये आणि असं केंद्रामध्ये जाऊन पारायण करण्यामध्ये खूप तुमची चांगल्या पद्धतीने सेवा होती आणि सगळं सगळं व्यवस्थित होतं. तुमचं प्रार्थना पण व्यवस्थित होतात, स्वामी चित्रांच्या आरत्या होतात, सगळ्या गोष्टी, परत गायत्री मंत्राचा जप होतो, परत सगळ्या टोटल आरत्या होतात आणि त्याची सांगता पण चांगली होती आणि वातावरण खूप मस्त वाटतं वाचायला. समोर एक मायको माणूस वाचणारा असतो, लेडीज असती, गृहिणी असतात किंवा जेंट्स असतो, दोन्हीपैकी कुणी पण असतात. आणि जर गुरुचरित्राच्या वेळी कुणी एखाद दिवशी नसेल तर त्या जागी ते सेवकरी येऊन तो पारायण पूर्ण करतात. असं खंडित नाही होत ते गुरुचरित्र. असं मस्तपैकी असं गुरुचरित्र पहिल्यांदाच मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच साकार केलं गुरुचरित्र आणि खूप चांगल्या पद्धतीने पारायण झालं माझं आणि मला खूप समाधान वाटलं. खूप दिवसापासून माझी इच्छा होती की गुरुचरित्र पारायण करायचं, ती इच्छा माझी पूर्ण झाली. आता मी परत पुन्हा पण गुरुचरित्र कधी तर मी स्वतः वाचणार आहे आता घरी. आणि जरी जेव्हा जेव्हा मला वेळ भेटेल, केंद्रात जेव्हा पारायणची व्यवस्था केली असेल पुढच्या वर्षी, त्यावेळी नक्कीच मी एकत्र पद्धतीने कुटुंब चरित्र वाचण्याचा प्रयत्न करेल. आणि त्यांनी खूप आत्मिक समाधान भेटतं तुम्हाला. आता मी तिथला तुम्हाला एक शूट केलेला भाग दाखवतो. तिथं मी शूट केला आहे जरा केंद्राच्या इथं किती जणी संख्या होती, कशी व्यवस्थित पद्धतशीर मांडणी असते प्रत्येकाची. तर बघा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ब्लॉग जर आवडला तुम्हाला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट द्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.